माजी उपमुख्यमंत्री तथा नामदार छगनराव भुजबळ यांच्या वाढदिवसनिमित्त महानगर प्रमुख महात्मा फुले समता परिषदेचे उमेश महाजन यांच्या वतीने विविध समाजहित उपक्रम, गायींना चारा वाटप, कुष्ठाश्रमात ब्लँकेट वाटप कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे शहरातील पांजरापोळ येथील गोशाळेत माजी उपमुख्यमंत्री तथा नामदार छगन भुजबळ यांच्या 79व्या वाढदिवसनिमित्त धुळ्यात विविध समाजहित उपक्रमांचे आयोजन महात्मा फुले समता परिषद महानगर प्रमुख उमेश महाजन यांनी केले होते. त्यात सकाळी 10 वाजता पांजरापोळ येथे गायींना मोफत चारा वाटप करण्यात आला. तदनंतर धुळे शहरातील साक्री रोडवरील कुष्ठ आश्रम येथील कुष्ठरोगींना येत्या काही दिवसात थंडीचा प्रमाण वाढणार असून त्या दृष्टीने या ठिकाणी त्यांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. त्याचबरोबर त्यांचे आरोग्याची काळजी घेत या ठिकाणी त्यांची आरोग्य तपासणी देखील करण्यात आली. अशा पद्धतीने या ठिकाणी महात्मा फुले समता परिषदेचे महानगर प्रमुख उमेश महाजन यांनी या ठिकाणी विविध समाजित उपक्रम राबविले. या प्रसंगी या ठिकाणी महात्मा फुले समता परिषदेचे महानगर प्रमुख उमेश महाजन, अध्यक्ष महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था मिलिंदभाऊ सोनवणे, पाचकंदील मार्केट असोसिएशन अध्यक्ष ज्येष्ठ नेते चौधरी, भाजपा पदाधिकारी बिपिन रोकडे, ज्येष्ठ माडी समाज एकनाथराव माडी, सामाजिक कार्यकर्ते विकास माडी, सावता परिषद शहर अध्यक्ष भिकन बाविस्कर, सामाजिक कार्यकर्ते ईश्वर माडी, तैलिक युवक संघटना पदाधिकारी व युवा उद्योजक पप्पू सेठ अहिरराव, शिवसेना कार्यकर्ते विजय खैरे, सामाजिक कार्यकर्ते भटू देवरे, जिल्हा कुस्ती समिती संघ सुनील चौधरी, प्राध्यापक अण्णा गजमल माडी, ज्येष्ठ सल्लागार महात्मा फुले समता परिषद धुळे, ज्येष्ठ सल्लागार माडी समाज नेते सुरेश महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस OBC sale Dnyaneshwar Madi, Velhane sarpanch Dnyaneshwar Patil, Rashtrawadi Congress पार्टीचे बाप्पा मोरिया ग्रुपचे चेतन साळुंखे, डॉक्टर रोहिणी खैरनार, श्रीमती राजेश्वरी राजपूत, डॉक्टर नरेश वानखेडकर, डॉक्टर कल्याणी पाटील आदी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, जय ज्योती, जय ज्योती.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय क्रांती. जय क्रांती.
भुजबळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज धुळे शहरात पांजरापोळ गोशाळेत समता परिषदेच्या माध्यमातून श्रीमान उमेश भाऊ महाजन यांच्या पुढाकारातून भुजबळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने गोशाळेला चारा वितरित करण्यात आला आणि त्या प्रसंगी आज या ठिकाणी सगळे मान्यवर जमलेले आहेत. मी सगळ्यांचं या कार्यक्रमानिमित्त अभिनंदन करतो. एक चांगल्या कामात सगळ्यांनी सहभाग घेतला. असंच कार्य या माध्यमातून समाज कार्य म्हणून चालत राहावं हीच अपेक्षा बाळगतो.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि विद्यमान मंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या 79व्या वाढदिवसानिमित्ताने आज या ठिकाणी धुळे महानगर समता परिषदेचे अध्यक्ष माननीय उमेश भाऊ महाजन यांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्यापैकी एक या पांजरापोळ गोशाळेमध्ये गायांना चारा वाटप असा एक कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि एक ठिकाणी तो संपन्न झालेला आहे. भुजबळ साहेब हे राज्याचे तर आपले नेते आहेत, परंतु समस्त OBC समाजाचे ते आदरस्थान आहेत, प्रेरणास्थान आहेत आणि त्यांना त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आई एकविरा देवी चरणी मी प्रार्थना करतो की भुजबळ साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि भविष्यात देखील त्यांच्या हातून अशा प्रकारची ही समाजसेवा घडो, त्यांच्यासाठी त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धुनी रोग्यास धावून जाई, बनेन त्याची निरपेक्ष आई. हे सावित्री आईंचं कार्य आणि फुले शाहू आंबेडकरांचे समतावादी विचार प्रसार करणं आणि प्रत्यक्ष कृतीत आणणं हे कार्य ज्यांनी आपलं जीवन कार्य मानलेलं आहे, असे महाराष्ट्राचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री सन्माननीय नामदार भुजबळ साहेब यांचा वाढदिवसानिमित्त महानगर समता परिषदेच्या शाखेच्या वतीनं या ठिकाणी अनेक कार्यक्रम आज आणि उद्या 2 दिवस होत आहेत. त्या कार्यक्रमांचा एक भाग म्हणून या ठिकाणी कुष्ठरोगी आश्रमामध्ये ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम महानगर शाखेच्या वतीने करण्यात आला. अनेक मान्यवर या समयी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे फुल्यांचे विचार हे शेतकऱ्याच्या आसूडमधून उमटलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं खरं दैवत गाय आणि बैल आहे. त्या गोशाळेमध्ये देखील आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त चारा वाटपाचा कार्यक्रम या परिषदेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आम्ही सर्व जिल्ह्यातील समस्त पदाधिकारी आणि सर्व मान्यवरांच्या वतीने भुजबळ साहेबांना शतायुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
जय ज्योती, जय क्रांती. महात्मा फुले समता परिषद धुळे महानगर प्रमुख या नात्याने मी उमेश महाजन, आमचे मार्गदर्शक सर्व सन्मानित अण्णा माळी सर, त्यानंतर आमचे चौधरी साहेब, सुरेशजी जाधव, एकनाथजी माळी, विकासभाऊ माळी, तसेच एका प्रतिष्ठित NGOचे सन्मान्य डॉक्टर वानखेडकर सर, भिकनभाऊ वावेसकर, बिपिनजी रोकडे आणि चेतनभाऊ साळुंके, विकासजी माळी, सर्व सन्मानित, सगळ्यांचेच नावं घेऊ शकत नाही. थोड्या वेळापूर्वी आम्ही गोशाळेला चारा वाटपाचा कार्यक्रम घेतला यशस्वीरित्या आणि भुजबळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जसं साहेब सर्वांचीच काळजी घेतात, बहुजनांची काळजी घेतात, ओबीसींचीच घेतात, त्याप्रमाणे दुरितांची, वंचितांची काळजी घेण्याचं काम भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. त्या सिंहाच्या कार्यक्रमामध्ये एक छोटासा खारीचा वाटा म्हणून महानगर प्रमुख या नात्याने मी आज भुजबळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कुष्ठरोग आश्रम, साक्री रोड, धुळे येथे कुष्ठरोग बांधवांसाठी NGOच्या वतीने मेडिसिन वाटप, then त्या कुष्ठरोग्यांचं मेडिकल हेल्थ चेकअपचं काम आज झालेलं आहे आणि ब्लँकेट वाटपाचं एक काम झालेलं आहे. तर आमच्या भुजबळ साहेबांना बा परमेश्वरा, महात्मा फुलेंनी निर्मिक म्हटलंय, बा निर्मिका साहेबांना अजून बळ दे, आमच्या समस्त बहुजनांसाठी, ओबीसींसाठी लढण्याचं बळ दे माझ्या भुजबळ साहेबांना. आणि दुरितांचे तिमिर जारो, विश्वसधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लावो प्राणीजात, याप्रमाणेच भुजबळ साहेबांचं काम चालू आहे. परमेश्वर त्यांना दीर्घायु देवो, एवढंच सांगतो. जय भीम, जय फुले, जय शिवराय. धन्यवाद.